आपण पाहताय महाधुरळा.
राज्यात एकतर्फी सत्ता मिळाल्यानंतरही महायुतीमध्ये मात्र पहिल्या दिवसापासून जे काही धुसफूस, वादावादी, नाराजी नाट्य, दांडी नाट्य सुरू आहे, त्यामुळं महायुतीमध्ये सारं काही आलबेल आहे असं म्हणणं आता अवघड झालेलं आहे. कारण पहिल्या दिवसापासून मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेल्या एकनाथ शिंदे यांना अखेर उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि त्या दिवसापासून त्यांनी विविध माध्यमातून आपली नाराजी व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. आजही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीला एकनाथ शिंदे यांनी दांडी मारली. त्यामुळं पुन्हा एकदा महायुतीमध्ये या संदर्भात उलट सुलट चर्चेला वेग आला. यापूर्वीसुद्धा एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेटच्या बैठकीला दांडी मारली होती. आज मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या आणि विषय ज्या एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित आहेत त्या गृहसंदर्भातल्या विषयाला अनुसरून होणाऱ्या मिटिंगलाही ते आले नाहीत. त्यांनी दांडी मारली आणि राज्यमंत्री योगेश कदम यांनी या मिटिंगला हजेरी लावली. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हे विविध मार्गानं आपली नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. दोन वेळा मारलेली दांडी हा त्याचाच एक भाग असल्याचं कळतं. कारण मुख्यमंत्रीपद मिळत नाही म्हटल्यानंतर ते आजारी पडले, त्यांनी गाव गाठलं आणि नंतर मनात नसतानाही ते उपमुख्यमंत्री झाले, पण अजूनही त्या धक्क्यातून ते सावरलेले दिसत नाहीत. विविध विविध माध्यमातून ते आपली नाराजी व्यक्त करतायत. आजची त्यांची दांडी मारणारी कृती हा त्याचाच एक भाग असल्याचे समजते. त्यामुळं आता पालकमंत्रीपदाचा वाद अजूनही दोन जिल्ह्यात कायम आहे. यापुढं आणखी कोणत्या मुद्द्यावर महायुतीमध्ये वादावादी होणार, धुसफूस होणार आणि त्यावर मुख्यमंत्री कसा नेमका मार्ग काढणार हे पाहणं राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.